कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते म्हणजे नारळी फोफळीची झाडे, अथांग असा पसरलेला निळाशार समुद्र आणि महाराजांचे किल्ले. पण आज आम्ही निघालो दापोलीमधील निसर्गाच्या कुशीत वसलेल्या या प्राचीन केशवराज मंदिराचे दर्शन घ्यायला. दापोली बस स्टॉप जवळ कामटेकर हॉटेलमध्ये मस्तपैकी मिसळपाव खाऊन आम्ही वाट धरली ती मंदिराच्या दिशेने. हे मंदिर दापोलीपासून सहा किलोमीटरवर असलेल्या आसुद या गावी आहे. मंदिराकडे जाणारा रस्ता काही स्वर्गापेक्षा कमी नाही. आजूबाजूला नारळी फोफळीची झाडे, गर्द देवराई आणि नदीच्या पाण्याचा खळखळाट आम्हाला एक वेगळेच समाधान देत होता. मंदिरात भगवान विष्णूची काळ्या पाषाणात कोरलेली मूर्ती आहे. तसेच मंदिराच्या आवारात गोमुखातून बाराही महिने पाणी वाहत असते. त्यानंतर केशवराज देवाचे दर्शन घेऊन आम्ही गेलो ते थेट लाडघरच्या दत्त मंदिराचे दर्शन घ्यायला. मंदिराच्या मागून दिसणारा तो समुद्र किनारा मला तिथून न जाण्यास भाग पाडत होता. खरंच एकदा तरी तुम्ही या कोकणातल्या दोन मंदिरांना आवर्जून भेट दिली.